नमस्कार मित्रांनो, Nalanda the centre of excellence या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजची ही खूप मोठी आणि महत्त्वाची अपडेट आहे. तर त्यामध्ये तुम्हाला दहावीचा निकाल कधी लागणार आहे, कुठे लागणार आहे आणि तो कसा बघायचा या तीन गोष्टींची माहिती, पुरेपूर माहिती आणि ऑथेंटिक माहिती भेटणार आहे. तर बोर्डाने जी माहिती दिली आहे, बोर्डाने जे पत्रक काढलेलं आहे, तर त्या पत्रकामध्ये काय दिलेलं आहे, कोणत्या वेबसाईट दिलेली आहे, तर ते सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मित्रांना शेअर करा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असता तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर ते पत्र कोणतं आहे गव्हर्नमेंटनं किंवा बोर्डानं जारी केलेलं, तर त्यामध्ये कोणती माहिती आहे ते आपण बघूयात. तर हे ते पत्रक आहे जे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी सादर केलेलं आहे बारा मे दोन हजार पंचवीस या दिवशी. तर हे रिझल्टच्या संदर्भामध्ये पत्रक आहे. दहावीचा जो बोर्डाचा रिझल्ट आहे, फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेली जी परीक्षा होती, तर त्या परीक्षा संदर्भात त्या परीक्षेचा रिझल्ट हा आपल्याला त्यांनी जाहीर करण्याची तारीख किंवा जाहीर करण्याच्या वेबसाईट ज्या आहेत तर त्या दिलेल्या आहेत. तर तो रिझल्ट जो आहे तर तो मंगळवार दिनांक तेवीस तेरा मे दोन हजार पंचवीस या दिवशी दुपारी एक वाजता, ठीक किती दुपारी एक वाजता आपला रिझल्ट लागणार आहे. ती सगळ्यात आनंदाची बातमी आहे आपल्या सगळ्यांसाठी. तर हा रिझल्ट कुठे लागेल, तर हे पत्रक तुम्ही परत एकदा व्यवस्थित वाचा, व्हिडिओ पॉज करून मी तुम्हाला वाचून दाखवतोय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर मंगळवारी, महत्त्वाची गोष्ट ही आहे की मंगळवारी तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. म्हणजेच दहावीचा जो बोर्डाचा रिझल्ट आहे दोन हजार चोवीस किंवा पंचवीसचा, तर तो तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी लागणार. ही सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट, आनंदाची बातमी आपल्या सगळ्यांसाठी आहे. तर ही सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचवा. ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतर तो रिझल्ट आपल्याला कुठे बघता येतो, म्हणजे कोणत्या कोणत्या ठिकाणी आपण रिझल्ट बघू शकतो, तर त्यांनी बऱ्या दोन बऱ्याच वेबसाईट दिलेल्या आहेत, तर त्यापैकी दोन चार वेबसाईट आपण या ठिकाणी बघणार आहे आणि रिझल्ट कसा बघायचा हे सुद्धा बघणार आहे. तर महत्त्वाची गोष्ट बघा, यात नऊ वेबसाईट आहेत. तुम्ही बघा या ठिकाणी नऊ वेबसाईट दिल्यानंतर त्याच्यानंतर खाली दिलेले माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दोन हजार दहावी फेब्रुवारी मार्च पंचवीस परीक्षा प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावर उपरोक्त उपलब्ध होतील. म्हणजे या संकेतस्थळावर तुम्हाला तुमचा रिझल्ट बघता येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमचं तुम्हाला त्या वेबसाईटवर लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुमचा सीट नंबर व्यवस्थित टाकून त्यानंतर तुमच्या आईचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमचा रिझल्ट काय ओपन करू शकता. म्हणजे तुम्हाला किती मार्क पडले वगैरे काय हे तुम्ही बघू शकता. तर त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. मित्रांना शेअर करा आणि Nalanda the centre of excellence या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.